नमस्कार मित्रांनो, Vaishali's class चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण पंधरा ऑगस्ट निमित्त बहारदार चारोळ्या पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. पुढची चारोळी आहे, विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे माझा भारत देश महान, भारत देश महान. तिरंगा अमुचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा अमुचा प्राण आहे, तिरंगा अमुचा प्राण आहे. स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा, भारतभूच्या पराक्रमाला अमुचा मानाचा मुजरा, अमुचा मानाचा मुजरा. तीन रंगांचा अमुचा तिरंगा, केशरी पांढरा अन हिरवा, नभी फडकत गातो नित्य पराक्रमाची गाथा, नित्य पराक्रमाची गाथा. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह.